कोल्यांची आई माऊली, भक्तांची हाय गो माता, भक्तांची हाय गो माता.
तुझे नावाचा जय जयकारा करताव नाचत गाता, आम्ही करताव नाचत गाता.
आम्हा कोल्यांची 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 सौसे माता.
आपल्या थेरुंडाची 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 सौसे माता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम थरारक व्हिडिओ असणार आहे, कारण की आपण चाललो आहे ते म्हणजे थेरोंडा गावामध्ये. आणि संशयबायांची यात्रा झाली ना की दुसऱ्या दिवशी असतात ते म्हणजे फायबरच्या घटकाला कपड्याचं शीड लावून त्याचे शर्यती खेळले जातात. आणि टोटल बत्तीस शीडवाल्या होड्या आहेत. तर आपण चाललो ते म्हणजे थेरोंडा गावामध्ये शिडांच्या होड्यांच्या स्पर्धा बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, खूप उशीर झाला, आता डायरेक्ट आपण जाऊन भेटू ते म्हणजे थेरोंड्याच्या बंदरावर. चला let's go. या थरारक व्हिडिओचा आनंद घ्या तुम्ही पण.
बोला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बोला गणपती बाप्पा संशय माते की
मोरया जय, मोरया मोरया जय.
मंगलमूर्ती संशय माते की.
तर मित्रांनो चला, आता आपली पंचांची बोट पण निघाली, ते म्हणजे शर्यती जिकडे सुरुवात होते ना तिथे जाण्यासाठी. आणि येते का शर्यतीमध्ये पार्टिसिपेंट केलेल्या बोटी आहेत ना, ते आता तिथे जाऊन पोचतील आणि तिकडनं बोटी सुटणार आहेत. तर मित्रांनो, आज आहे ती म्हणजे शीडवाल्या होड्यांची स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये टोटल बत्तीस होड्यांनी भाग घेतलेला आहे. आणि आता बत्तीस होड्या एका सोबत नाही सोडणार, तर त्यांचे ग्रुप केलेले आहेत, चार ग्रुपमध्ये डिवाइड केलेले आहेत. तर पहिल्या ग्रुपमध्ये ज्या दोन बोटी नंबरला येतील त्यांना फायनलमध्ये खेळवलं जाईल. असे चार राऊंड होतील, बत्तीस बोटींचे चार राऊंड, आठ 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 करून. आणि जे दोन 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 नंबरला येतील ना चार ग्रुप मधले, त्यांना फायनल मध्ये खेळवलं जाईल. तर चला आता पहिल्या राऊंडला सुरुवात होते आणि आपल्यासोबत आहेत ती म्हणजे कमिटीची सगळी माणसं. चला चला मित्रांनो, आलोय आता. आता इकडनं लाईनीशीर आठ होड्या लावणार आणि इकडनं पहिला गट सुटणार. आणि इथे पंच बोटीवाल्यांना नियम सांगतात हे बघा. आणि शर्यती चालू होण्याच्या अगोदर हे बघा, नारळ फोडून आपल्या बोटीला मानपान दिला जातो. तर मित्रांनो, आपला पहिला गट रेडी आहे. पहिल्या गटामध्ये आहेत ते म्हणजे आठ शीड होड्या. आणि हे बघा, इथं पाच शीड होड्या आहेत आणि इथं तीन आहेत. तर चला पहिल्या गटाची सुरुवात होईल आता आणि पंच आपल्या समोर आहेत. एक दोन तीन बोलले ना की लगेच बोटी सुटणार.
चला चला. आणि आता मित्रांनो स्पीड बघा या शिरवाल्या होड्यांचा. आणि या शिरवाल्या होड्यांच्या स्पर्धा बघण्यासाठी हे बघा गावातील बोटी पण आलेल्या आहेत.
कोल्यांची आई माऊली, भक्तांची हाय गो माता, भक्तांची हाय गो माता.
तुझे नावाचा जय जयकारा करताव नाचत गाता, आम्ही करताव नाचत गाता.
तर मित्रांनो याला बोलतात थरार, शिरवाल्या होड्यांचा थरार बघा मित्रांनो.
आम्हा कोल्यांची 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 सौसे माता.
आपल्या थेरोंडाची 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 सौसे माता.
कशी मी गाऊ आई महिमा तुझा ग
इथे माचान घेण्याचं काम चालू आहे मित्रांनो, हे बघा. ओ
बाजारपाडा
आह.
इथे वाढली बघ सेवन स्टार, सेवन स्टार वाढली बघ, सेवन स्टार वाढली.
इथे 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 कसली चालते पाठची चालव. आणि एक आणि दोन नंबर साठी मित्रांनो टफ फाईट चाललेली दिसते तुम्हाला, हे बघा.
एक नंबर दोन नंबर मोठा प्लॉट मला वाटते प्रत्येकाची होडी पहिला क्रमांक मारण्यात तयार आहे आई एकविरा,
एक नंबर आई एकविरा होडीचा.
आई एकविरा दोन्ही
तर मित्रांनो पहिल्या ज्या दोन होड्या गेल्या त्या फायनल साठी ठरलेल्या आहेत आणि आणि बाकीच्या ज्या सहा होड्या आहेत त्या बाद झालेल्या आहेत. तर मित्रांनो पहिला राऊंड झालाय आणि आता दुसऱ्या राऊंडला आपण सुरुवात करतोय. दादा पहिल्या राऊंड मध्ये दोन नंबर कोणची आली सांग जरा.
जयेश कोंडे आणि गणेश कोंडे बाजारपाडा दोन्ही गाव एकाच गावातील दोन्ही होड्या आलेल्या आहेत.
आणि बाकीच्या शिरहोड्या बाद पहिल्या राऊंडच्या.
बाद सहा होड्या बाद आणि त्या दोन होड्या डायरेक्ट फायनल मध्ये.
ओके, आणि आता दुसऱ्या राऊंडला सुरुवात होते आणि दुसऱ्या राऊंडची अनाउन्समेंट केलेली आहे. आणि दुसऱ्या राऊंडला जे आठ होड्या आहेत ना त्या लाईनीशीर लागलेल्या आहेत, हे बघा. आणि मी परता परताना वाचलोय आता. आणि आपल्या सोबत आहेत ते म्हणजे कमिटीचे कॉमेंटेटर. दादा नाव का तुमचा? विष्णू पोसणे. आणि अतिशय उत्तम अशी कॉमेंट्री करतात, ऐकायला पण मजा येते पब्लिकला. तर चला आता दुसरा राऊंड आपला लगेच सुरुवात होईल. आणि मित्रांनो दुसऱ्या राऊंडला पण सुरुवात झाली आणि पंचाने एक दोन तीनचा इशारा केलाय, तसे शिर हाकरलेली दिसतात सगळी, हे बघा. आणि आता आपल्या शिरहोड्या सगळ्या सुटलेल्या आहेत.
दुसरा राऊंड
महिमा तुझा ग थोर आई महिमा तुझा ग थोर.
हम्म, तुझे जीवाव जगताव आम्ही, तू कोल्यांचा आधार.
कोल्यांचा आधार आई, कोल्यांचा आधार.
तू सत्वाची माऊली, आई देई सदा सावली. आम्ही तुझी लेकर कोली, आलो तुझ्या देऊली.
वादळ वाऱ्याची दर्या लाटांची भीती नाही मना गो आता, भीती नाही मना गो आता.
साऱ्या भक्तांची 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 सौसे माता.
आपल्या थेरोंडाची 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 सौसे माता. चैताचे पहिले सोमवारी जत्रा तुझी किनारी,
मानपान करताव तुझा, येताव तुझे दरबारी.
येताव तुझे दरबारी, येताव तुझे दरबारी.
नवसाला तू पावणारी, हाकेला तू धावणारी. नवसाला तू पावणारी, हाकेला तू धावणारी.
आई पायाव तुझे ठेवी तो डोई, ठेवी तो चरणी माता.
वारा ज्याच्या मार्गात आहे त्याची होडी पुढे जाणार, हातून घ्यायची नाही. सलामत.
आणि मित्रांनो एक आणि दोन नंबर साठी टफ फाईट होताना दिसते तुम्हाला, हे बघा. आ हा हा एक नंबर.
एक नंबर आणि दोन नंबर साठी तुरस चाललेली आहे. अनिल आले आणि मला वाटतं बाजारवाडा गावातील होडी आहे. मला वाटतं गबर आहे, गबर रमेश आले, गबर फायटर. चला आणि बघूया कोण आता सलामत गेलेला आहे, बघूया सलामत. अनिल हले सलामत तीन नंबर, सलामत तीन नंबर.
ओ हो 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 तीन नंबरच्या बोटीने पण मस्त प्रयत्न केला, थोडक्यासाठी नंबर वाचला त्याचा. तर मित्रांनो दुसरा राऊंड पण पार पडलाय. आता पंच तिकडनं निर्णय देतील की पहिला आणि दुसरा नंबर कोणाचा आला. बाकीच्या बोटी बाद.
तर मित्रांनो दोन राऊंड झालेले आहेत आणि दोन राऊंड मध्ये चार बोटी क्वालिफाय झालेल्या आहेत फायनल साठी.
अंतर ठेवा जरा, अंतर ठेवा होड्यामध्ये.
आणि आता हा आहे तो म्हणजे तिसरा राऊंड आणि तिसऱ्या राऊंडच्या आठ बोटी पण लागलेल्या आहेत.
एकमेकांची
हे बघा
दोन तीन,
तीन. आणि मित्रांनो तिसरा गट पण सुटलेला आहे पंचांच्या एक दोन तीन हाकेवर.
तिसरा गट सुद्धा सुटलेला आहे. अमित
आणि हे बघा आठच्या आठ शीडवाल्या होड्या आहेत ना त्या सुटलेल्या आहेत.
तीन तीन झालेले आहे, तीन झाले तीन.
आम्हा कोल्यांची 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 सौसे माता.
आता पुन्हा एकदा तोच थरार आणि मला तर वाटतं पहिला घटक आता उलटा होणार आणि झाला. हा बघा मित्र,
आपल्या थेरोंडाची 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 सौसे माता.
झाला. स्टार्टिंगलाच काय होतो, बोटी जवळ असतात त्याच्यामुळे एकमेकांना बोटी चिपकतात.
शंभूबाई तयार. शंभूबाई दोन गटामध्ये दोन होड्या आपल्या बुडालेल्या आहेत. शंभूबाई दोन्ही पण शंभूबाई.
Better luck next time. चला मित्रांनो राहिल्यात ते म्हणजे फक्त आता सात होड्या.
नेक्स्ट टाइम पुन्हा आता
तुला गोवाहीन आई येनी मोगऱ्याची,
येनी मोगऱ्याची येनी मोगऱ्याची,
आवड पाना फुलांची सौसिया बायांची.
सौसे या बायांची माझ्या सौसे या बायांची. तुझी कृपेने मावर मारिताव, तुझे नावाने होरी सोरीताव.
लगान होडा एकटाच चालला होते वन साईड.
रोज सांग.
आणि मित्रांनो सगळ्या बोटी इथं एकमेकांना चिपकलेल्या दिसतात हे बघा.
तीन होड्या चिकटलेल्या एकमेकांना.
ओ आणि आता माछान मारायचं आहे म्हणजे आपल्याला शीड बदलवून घ्यायचं आहे. तर आता चिपकलेल्या बोटींमध्ये आपल्याला माछान मारताना येणार नाही, त्यासाठी आता कोण नाही कोणतरी उलटा होणार नक्की नक्की. आणि एक होडी तिथे सटकलेली आहे पुढे बघा.
बघूया कोणतं माचन खाते. माचन मारलेला आहे.
बादशाह.
चला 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 चला, जाऊ दे आपली पण जाऊ दे, सावकाश सावकाश जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. आयवा लगनवाला वन साइड चाललेला आहे लगनवाला. आणि ह्याच्यामध्ये टप दोन नंबर साठी टप आहे, दोन नंबर साठी टप आहे. होड्या चालतात बघा, होड्या चालतात. टाळ्या वाजवा प्रेक्षकांनी, वरच्या स्पर्धकांनी प्रेक्षकांनी टाळ्या वाजवा. स्पर्धक
अरे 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 अरे
लगान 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 वाला एक नंबर आहे. आणि सोनी स्पोर्ट वाला नयन आपल्या घोड्याला हाकलत आहे. कमान कमान, नयन आपल्या घोड्याला चांगल्या होडीला दबाव देतोय. चल म्हणजे चल, चल चल. नयन आपल्या होडीला सांगत आहे, चल आत तरी चल आत चल. वाव पडला बघ, वाव पडलाय. लगानवाल्याने मात्र आपली वन साइड केलेली आहे. उमेश टिवलेकर वाढलेला आहे, बिपिन भांजने त्याच्या मागे आहे. चालव जाऊ दे आपली. हायवा
उत्सुकता वाढलेली आहे, कारण
सोनी स्पोर्ट, सोनी स्पोर्ट दोन नंबर साठी आहे आणि लगान ग्रुप एक नंबर आहे. बघूया, परंतु दोन नंबर साठी दूरच आहे, दोन नंबर साठी दूरच आहे, दोन नंबर साठी दूरच आहे, दोन नंबर साठी दूरच आहे. आणि मला वाटतं वळलेली आहे. एक नंबर लगान ग्रुप, लगान ग्रुप एक नंबर. दोन नंबर भावी अजूनपर्यंत पोहोचलेली नाही आहे. दोन नंबर, दोन नंबर सोनी स्पोर्ट, सोनी स्पोर्ट दोन नंबर, लगान ग्रुप एक नंबर.
सकाळचे पारी दर्शनाला तुझे येत. या थेरोंडे गावी आलीस देवी, भरलीस कालजन आता, भरलीस कालजन आता.
आपल्या थेरुंडाची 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 संसे माता.
टाटा. तर मित्रांनो आता चौथा गट, शेवटचा गट, आणि या पण शेवटच्या गटातील दोन फक्त नंबर आहेत ना ते फायनल साठी पात्र ठरले जातील, बाकीचे सहा आहेत ते बाद. निखिल, अ निखिल नंबर यायला पाहिजे हो दुसरा तरी.
रेडी रेडी का रे? एक दोन तीन.
आणि शेवटचा गट पण मित्रांनो सुटलाय.
गट सुटलेला आहे, शेवटचा गट सुटलेला आहे, शेवटचा गट सुटलेला आहे.
वर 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 वर
शेवटच्या गटामधून सुद्धा फायनल मध्ये दोनच स्पर्धा घेतील आपले. ए, फोन धर, फोन काय फोन धर, कोणाची भीती वाटते त्यांच्या माझे ते काय
चालव रे.
शेवटच्या गटामध्ये मात्र होड्या आठ चाललेले आहेत, परंतु अजून नस्तातून बाहेर होडी गेलेली नाही. जवळ जाऊ दे आपली. मात्र बॅलन्सिंग पाहिजे, बॅलन्सिंग पाहिजे, बॅलन्स पाहिजे, बॅलन्स बॅलन्स करा आणि आपल्या होडीला पुढे न्या.
बॅलन्स.
वन साइड कोण जाईल तो वन साइड. बघा शिड होडी एकमेकात चिकटलेले आहेत, शिड एकमेकात चिकटतात, त्याच्यामुळे सांगतोय लांबला होड्या ठेवा, ऐका नाही ते गटारान पडा.
काय किती देतात त्याचा? पाचशे देतात का हजार? आयोजकाने मला पाणी दे पाजवा. लास्टचा गट आहे. लास्टच्या गटामध्ये पाहूया कोण मारते बाजी. यामावाल्याने स्पीड कमी करा, होड्याच्या मागे राहायचं आहे. यामा यामा मालो भागवती का भगवती? दादा भगवती सावकाश. हो ना विजेंद्र गजा काका सावकाश, होड्यांच्या मागे जायचं आहे, पुढे जायचं नाहीये. ए दूर नको करू, सावकाश. अरे वेस्ट इंडिज सावकाश, आगे घेऊन कर.
आया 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 आया, हे परला परला परला.
गुराले गुराले कोण गुराले? गोल्डन गुराले. ए सावकाश रवींद्र भोसले सावकाश. स्पर्धकाला त्रास झाला नाही पाहिजे, स्पर्धकाला त्रास झाला पाहिजे नाही. टाळ्या वाजवा प्रेक्षकाने, टाळ्या वाजवा. लास्टचा गट आहे, फायनल गट, फायनल गट आहे, फायनल. शेवटचा यामध्ये सुद्धा दोन स्पर्धक फायनलला येतील.
कशी मी गाऊ आई महिमा तुझा ग थोर.
महिमा तुझा ग थोर आई, महिमा तुझा ग थोर.
चालाव निखिल,
निखिल वाढलेला आहे. फायनल मध्ये दोनच स्पर्धक आहेत मिळणार. पलटी होण्याची नाही, लक्षात ठेवा शेवटपर्यंत.
निखिल कार, निखिल निखिल कारील, निखिल कारील, कार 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 कार, शाबाश, बादशाह बादशाह,
निखिल चाललाय, निखिल चाललाय, निखिल चाललाय. आप्पा चालव, आप्पा चालव, आप्पा चालव.
चालाव निखिल.
माय गॉड, बालकृष्ण आले आणि बाजारपाडा आणि बाजारपाडा थोडक्यासाठी निखिल देवलेकर, निखिल देवलेकर तीन नंबर थोडक्यासाठी गेलेला आहे.
एक नंबर कार.
बाजारपाडा तेवढे बाजारपाडा आणि बालकृष्ण टिवले, बालकृष्ण आले. अरे आयोजक आम्हाला पाणी बाजवा गेलो हो बाबा घसो.
तर दादा आता जे आपले चार राऊंड झाले, आठ आठ बोटीचे, बत्तीस बोटींचे चार राऊंड झाले आणि प्रत्येक राऊंड मध्ये दोन नंबर आपण घेतली, बाकीचे सहा बोटी बाद. मग आता फायनल कसे होणार आहे?
फायनल आता या आठ मध्ये फायनल होणार आहे आणि तीन नंबर, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
चला
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर अशी पारितोषिक आहे. आठ स्पर्धक आपले पुन्हा एकदा तिथं लाईनीवर जातील आणि तिथून सुटतील.
म्हणजे बत्तीस मधले फक्त आता आता आपण आठ घेतलेले आहेत, प्रत्येक गटातले फक्त दोन दोन, आणि त्या आठ मधले आता तीन नंबर भेटणार आहेत फक्त.
दोन दोन तीन नंबर राहतील.
आणि प्रथम क्रमांक किती आहे
प्रथम क्रमांक अकरा हजार एकशे अकरा आणि चषक, आणि द्वितीय क्रमांक पाच हजार पाचशे पंचावन्न आणि चषक, आणि तृतीय क्रमांक तीन हजार तीनशे तेहतीस व चषक, असे तीन क्रमांक आहेत.
आणि दुसरा? आणि आणि या आठ नंबरामध्ये आता चिठ्ठ्या उडवल्यात ना?
आठ नंबर मध्ये आपल्या लाईनीसाठी चिठ्ठ्या उडवलेल्या आहेत. ज्याची नंबर एक नंबरला चिठ्ठी आहे तो एक नंबरला राहणार आहे आणि जो आठ नंबरला आहे तो आठ नंबरला, म्हणजे एक ते आठ अशा लाईनीमध्ये राहतील.
ओके, धन्यवाद. तर चला आता फायनलची मजा घेऊया आपण.
कृष्ण आले, चेतन तांडेल, गणेश कोंडे आणि मंदार नवरीकर.
हात कर हात.
आठ होड्या.
ये.
अरे आमची मेमरी खपली आता. तीन नंबर सोनी स्पोर्ट, चार नंबर साहिल केमकर एक हजार एक लवर, पाच नंबर बालकृष्ण आले रेडी. हा हात वरती कुलदीप चौलकर लगान लगान
तर मित्रांनो फायनलच्या आठच्या आठ शिरोड्या आहेत ना, ते रेडी आहेत कॉम्पिटिशन खेळण्यासाठी.
आणि गणेश कोंडे आणि मंथन नगरीकर रेडी आहेत काय? नगरीकर रेडी?
बघूया आता कोणाचा पहिला नंबर, दुसरा नंबर आणि तिसरा नंबर येतोय.
गणेश कोंडे चला रेडी, हात वरती करा. एक दोन तीन.
तीन होऱ्या सुटल्या. बसा रे, बसा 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 बसा. आणि मित्रांनो आता होणारी लढत सगळ्यात मोठी लढत होणार आहे, कारण की या म्हणजे फायनल गट.
होड्या सुटलेल्या आहेत आपल्या. फायनल गट सुटलेला आहे, फायनल गट सुटलेला आहे, फायनल गट सुटलेला आहे.
चालव रे.
चालू घेता घेर नाही टाकले त्याने, पावर नुसते.
आणि मित्रांनो या आठ होड्यांमध्ये फक्त तीन नंबर भेटणार आहेत, तीन, बाकीचे बाद.
अरे आपली लास्ट जाऊ दे, एकदम सावकाश. फायनल गट आहे. निम्या फोनदार, निम्या फोनदार बाबा. ए निम्या फायनल गट लास्ट पडते ते मस्त. फायनल गट जयेश कोंडे गबर फायटर, निकेश कोसने सोनी स्पोर्ट, साहिल गेमकर, बालकृष्ण हाले, लगान ग्रुप चेतन तांडेल, गणेश कोंडे, मंथन नवरीकर. आठ होड्या फायनलच्या आहेत, सज्ज आहेत. नसात पार करताना वरानीचा मारा सहन करून आपला
आणि कमिटीची माणसं पण दिसतात तुम्हाला बोटीतला, येते का हात करा रे
हात करा. त्याला घे बाबल्याला घे, आमच्या बाबल्याला घे पहिले.
बाबल्या. ए, I, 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 सावकाश.
बाबले देवलकर आणि नेवीन साहेब अल्पेश कोंडे. स्पर्धा आहे. चला मशीन नवा नवा बस नवा हाले नवा यायला नवा भानगडी करायला पहिले होते. फायनल गट आहे, फायनल गट आहे. कोणी आता मात्र मोरे मध्ये आणू नका मशीनवाल्या. आपली स्पर्धा ही शांततेत चाललेली आहे, शांततेत होऊ दे पार. फायनल गट आहे, फायनल गट. जयेश कोंडे गबर फायटर, सोनी स्पोर्ट, साहिल केमकर, बालकृष्ण हाले, लगान ग्रुप, गणेश कोंडे, नवरीकर आठ होडे आहेत, आठ होड्या आठ ठिकाणून चाललेले आहेत. पाहूया कोण बाजी कधी मारेल सांगता येत नाही. ज्याच्या पाठीशी संशय माताचा हात तो जाईल एक नंबर साठी आणि तो पटकावेल एक अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि दोन नंबर पाच हजार पाचशे पंचावन्न, तीन नंबर तीन हजार तीनशे तेहतीस रुपये. भरघोस असं बक्षीस आहे. पाहूया आता माचान घेत आहे, माचान पाहूया कोण माझं माचान. आणि एकाने माचान मारलं, माचान मारल्याबरोबर होडीला स्पीड, होडीचा स्पीड भरपूर येतोय. माचान मारल्यावर लगेच माचान मारला का होडी स्पीडला. होडी एकमेकात गुतावली तर गुतावली, फक्त बॅलन्स ठेवा.
आया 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 आया, ये देख ये देख ये देख ये देख.
धावले धावले धावले, चला फलटी मारायची नाही, फलटी मारायची नाही, फक्त फाट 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 मारा. फायनल गट आहे, फायनल लास्ट. पाचच्या होड्या सावकाश, ए यामा फास, ए सावकाश, मंदार मंदार, ए मंदार सावकाश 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 सावकाश. वरावणी देऊ नको, वरावणी देऊ नको. एकदम फायनल गट म्हणजे फायनल सारखा चाललाय, फायनल सारखाच एकदम फायनल, एकदम शेवट कटोकट चाललेले आहेत.
एकदम मित्रांनो आटी तुटीची लढत दिसते तुम्हाला या बाजूला, एकदम जबरदस्त.
पाहूया कोणाच्या आशीर्वाद आहे. फायनल गट कोणाचा हात, देवीचा हात कोणाच्या वर आहे पाहूया. फायनल एकदम कटोकट. या वारा झालेला आहे, लाईन आहेत एकदम होड्या.
आया आया, एक नंबर, देख सगळे लाईन शिरत
याला म्हणतात स्पर्धा, याला म्हणतात पैकी, याला म्हणतात शिरांचे. हे सावकाश, हे ए सावकाश, ए ए सावकाश आहे, सावकाश, ए चला आपली सावकाश आहे. फायनल गट आहे, फायनल आणि फायनल मारेल कोण पाहूया. जाऊ दे, चाललाय चाललाय तो जाईल तो जाईल. शेवटी शेवटी नंबर इथं आहे. आपण किती पण बोलूया, हा जाईल तो जाईल, परंतु लाईन क्रॉस करेल तोच एक नंबर. चला वाढव, चला जाऊ दे. ए शेट्या शेट्या, ए ढोयल्या ढोयल्या, सावकाश. लाटा आलेला पाहिजे, लाटा आलेला पाहिजे. चला सोनी स्पॉट कमाल, नयन नयन हकाल, नयन कोंडे, नयन कोंडे कमाल.
हो हाकली तर
आणि बाळकृष्ण आले, दोन नंबर आहे, तीन नंबर बाजारपड आहे. कमाल जाऊ दे, कमाल जाऊ दे, कमाल नयन कोंडे, सोनी स्पॉट, सोनी स्पॉट. आणि बाळकृष्ण आले, दोन नंबर आहे. पाहूया.
शेवटी वारा कधी कोणताही फिरेल. कमान कमान, जाऊ दे जाऊ दे. नयन कोंडे सोनी स्पोर्ट. बालकृष्ण आले दोन नंबर आहे. कमान, बालकृष्ण आले दोन नंबर आहे. कमान कमान, बालकृष्ण आले दोन नंबर आहे. नयन कोंडे, नयन कोंडे सोनी स्पोर्ट. माझा टीम आहे, माझी टीम आहे, माझी टीम जिंकली. कमान कमान, दोन नंबर बघूया.
देख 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 देख.
दोन नंबर, दोन नंबर, दोन नंबर, दोन नंबर, तीन नंबर, दोन नंबर, तीन नंबर, दोन नंबर, तीन नंबर. पंच निर्णय देतील. दोन नंबर, तीन नंबर, दोन नंबर, तीन नंबर, पंच निर्णय देतील.
दोन नंबर आणि तीन नंबरासाठी आता जराशी टफ फाईट आहे. कॅमेऱ्यात समजेल ते, पंच निर्णय देतील. आणि मित्रांनो, या बाजूला एक नंबर आलेले शिरहोडीचे तांडेल दिसतात आणि दोन त्यांची माणसं दिसतात.
गुदामाचा अनिकेत हले.
काय नाव तुमचा दादा आणि तुमच्या बोटीचं नाव काय आहे? बोटी. आणि इथे काय या बाजूलाच आहे शिरहोडी. याच होडीचा आलाय तो म्हणजे पहिला नंबर आणि दुसरा आणि तिसरा नंबर अजून डिक्लेअर नाही झालाय, कारण की त्या दोन बोटी एकदम चिकटून गेलेला. तर अभिनंदन तुमचा, एक नंबर आला. मग आज रातची पार्टी आहे का नाही? बोला एकविरा माते की. आणि यांच्या होडीचे सपोर्टर सगळे येते का या बाजूला सगळं आज रात्री जल्लोष दिसणार आहे. काय नाव? सोनी स्पोर्ट. सोनी स्पोर्ट ग्रुपचा विजय असो. कोण मग बसलोच नाही बाबू, तुला बोटीत नाही घेतला.
तर नितेश पोसले आणि द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक हे जवळजवळ होड्या सोबतच आलेले, म्हणजे बरोबरीत आलेले आहेत. म्हणून त्यांना दुस- दुसऱ्या व तृतीय क्रमांकासाठी जे पारितोषिक आहे पैशा स्वरूपात ते विभागून देण्यात येईल, याची दोघांनी लक्ष- नोंद घ्यायची
आहे. ज्याच्या ज्याला चिठ्ठी दोन नंबर येईल तो दोन नंबर, तीन नंबर येईल त्याला तीन नंबर. आणि फक्त ट्रॉफीसाठी पारितोषिक आपल्या विभागला झालेला आहे चार हजार चारशे काही येईल ते, काही येईल ते तुम्हाला. ठीक आहे, झाले दोन नंबर आणि गणेश कोंडे तीन नंबर. चला बाजूला प्रेक्षकांनी आता.
मास्टर Vinayak Sodekar, धन्यवाद. असेच आम्हाला मोलाचे साथ देत राहा आणि आमच्या गावाचे नाव ही स्पर्धा नावलौकिक प्रत्येकाच्या मनामध्ये हृदयस्थानी बसवीत राहा. गणेश कोंडे, अभिनंदन.
काल्या.
तुम्हाला पुढच्या वाटचाली शुभेच्छा. आणि तसेच बालकृष्ण हाळे एक अनुभवी आपल्याला पाहायला मिळतात, त्यांचा मानचिन्ह म्हणून घेतील.
दुसरा क्रमांक रोख रुपये पाच हजार पाचशे पंचावन्न आणि भव्यचे जनार्दन कोंडे साहेब, आमचे गावचे गाव पाटील. धन्यवाद. सोनी स्पोर्ट नितेश भोसले प्रथम क्रमांक रोख रुपये अकरा हजार एकशे अकरा व भव्य चषक अशा स्वरूपात तुम्हाला देण्यात येत आहे. आणि थोडा आपण डिस्कशन सुद्धा करावं लागेल थोडं, कारण युट्यूब मास्टर चांदी सॉरी सोनी स्पोर्ट. आणि थोडा आपण दोन शब्द या स्पर्धेचा मंत्र आहे.
माझे जे साथीदार आहेत निकेश आणि नयन, त्या दोघांनी मला खूप साथ दिली, कारण जे माचिम घ्यायची होती, सैल सोडायची होती, खेचायची होती, त्यांनी दोघांनी एकदम चांगलं काम केले, त्याच्यामुळे आम्ही एक नंबर आलेलो आहे.
धन्यवाद सोनी स्पोर्ट. आणि खरोखरच
आपला कोळी समाज म्हटला तर समुद्राशी निगडीत असतो आणि या ज्या शर्यती होतात या एकदम जीवाशी खेळण्यासारख्या असतात. म्हणजे ही साधी गोष्ट नाही. शिराचे होड्या असे बनवतात, त्याला शीड लावतात आणि त्या वाऱ्याच्या वेगाने आपण घेऊन येतो. आणि मला थेरोंडा गावची एक शिस्तप्रिय आवडली ती म्हणजे जी दोन आणि तीन नंबरसाठी जी चुरस झाली त्याच्याबद्दल समझोता करून घेतला त्यांनी. म्हणजे कुठल्याही प्रकारचा वादविवाद न करता चिठ्ठ्या उडवल्या आणि दोन आणि तीन नंबर प्राईज वाटून घेतला. फक्त ट्रॉफीसाठी ते मला ते वाटते फक्त नंबर डिवाइड करून घेतले. तर धन्यवाद आणि एकदम जबरदस्त युती होती तुमची आणि तुमच्या थेरोंडा गावाची. धन्यवाद.
हॅलो.
तर मित्रांनो, शिरोड्यांच्या स्पर्धा आहेत ना त्या पूर्ण पार झाल्यात आणि आता आपण चाललोय ते म्हणजे घरी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून मला नक्की सांगा. म्हणजे फायबरचा घटक होता आणि त्याला कापडाचे शिर लावतात आणि ते बोटी चालवतात. तर आपण आलो होतो ते म्हणजे आज थेरोंडा गावामध्ये आणि थेरोंडा गावची आज परंपरा बघायला भेटली. संशयबायांची जत्रा असते ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी या कॉम्पिटिशन असतात. त्या दिवशी पण असतात, पण त्या दिवशी आपल्याला जमलं ना, आपण दुसऱ्या दिवशी आलो. तर चला, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जे कोणी नवीन आहात त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी. टाटा.